चला आपण एक वेगळ्या प्रकारचीच पाढ्यांची सिरीज सुरू केली आहे, जी की उलट्या प्रकारे उतरत्या क्रमाने आपण पाढे पाठ करत आहोत आणि वाचन करत आहोत. तर ही एक वेगळीच आहे, अद्भुत आहे. आपल्या महाराष्ट्रात किंवा मी बरेच यूट्यूब चॅनलवर पाहिला अशी सिरीज कुठंच पाहिली नाही की उलटे पाढे असतात. आपण अशी सिरीज तयार केलेली आहे, सुरू पहिली सिरीज आहे. तर चला कसं वाटेल, मजा वाटेल तुम्हाला, असं घेतलंय आपण पाढे सगळे. तर बघा आता आपला काय आहे सहाचा पाढा, किती सिक्सचा. बघा साइन दहा साठ, साइन नव्वे चोपन्न, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा सत्त बेचाळीस, सहा सहा छत्तीस, सहा पंचेतीस, साइन चौक चोवीस, साइन त्रिकोण अठरा, सहा दोन्ही बारा, सहा एक सहा. अजून एक ट्रिक आहे किंवा याच्यामध्ये एक थोडेसे रहस्य आहे, मी नंतर शेवटी सांगाल. तर बघा आता तोच पाढा आपण सरळ म्हणू, सहा एक सहा सहा बारा, साइन एक अठरा, साइन चौक चोवीस, सहा पंचेतीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्त बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, साइन नऊ चोपन्न, साइन दहा साठ. बरोबर आहे. तर याच्यामध्ये काय एक एक असं रहस्य किंवा एक छोटंसं वेगळं वाटतं. बघा इथे काय केलं, दोन वेळेस एक आलाय, इथे एक दोन आलाय, तीन तीन दोन दोन चार, इथं सहा दोन आठ चार, पुन्हा डबल सहा दोन चार आठ चार शून्य. तर अशा प्रकारे आकड्यामध्ये खूप असं गमती असतात आणि त्याच्याकडे आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असला पाहिजे, तर खूप मजा वाटेल, छान वाटेल. तर असंच आपण वेगवेगळ्या आणि तुम्ही पण अशा प्रकारे एक पद्धत पाडा वेगळी, काहीतरी सिस्टीम चालू आहे तर सिस्टीमच्या वेगळे एक आपल्याला काही करता येते का बघा. अशा प्रकारे करत राहा, संकल्पना काढत राहा आणि अशा काय असतील तर तुम्ही मला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद माझ्याशी जोडले राहिल्या पूर्ण व्हिडिओबद्दल पुन्हा मी तुमचा खूप खूप आभारी आहे. चला धन्यवाद.